लिनेस क्लब ऑफ शिरपूरच्या 2025च्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ व नारी शक्ती सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून लिनेस डॉक्टर सौ मंजिरी कुलकर्णी, AILC founder president उपस्थित होत्या. या सोहळ्यात लिनेस डॉक्टर राखी अग्रवाल यांनी अध्यक्षपदाची धुरा स्वीकारली, तर लिनेस डॉक्टर रुपाली अग्रवाल सचिवपदी विराजमान झाल्या. लिनेस सौ पूजा अग्रवाल यांनी कोषाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. या कार्यक्रमात प्रेरणास्थान म्हणून सौ जयश्रीबेन पटेल, माजी नगराध्यक्ष यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याशिवाय विशेष उपस्थिती म्हणून सौ आशाताई रंधे, सौ रीताबेन पटेल, सौ डॉक्टर वैशाली पाटील, सौ सीमा रंधे, सौ रेषा पटेल यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या विशेष सोहळ्याच्या निमित्ताने लिनेस क्लब शिरपूरतर्फे गरजू व गरिबांसाठी अन्नदान सेवा देखील आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सौरिया अग्रवाल यांनी केले.